नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Rajmata Jijabaisaheb यांच्याबद्दल. जिजाबाई ह्या मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई. जिजाबाई यांचा जन्म 12 जानेवारी 1558ला झाला. सिंदखेडचे लखुजी जाधव हे जिजाबाईंचे वडील व आईचे नाव म्हाळसाबाई. जिजाबाई यांचा विवाह डिसेंबर इसवी सन 1605 मध्ये शहाजी राजांशी झाला. जिजाबाईंना एकूण 8 अपत्य होती. त्यापैकी 6 मुली व 2 मुलगे होते. त्यांचा थोरगा मुलगा संभाजी हा शहाजी राजांजवळ वाढला, तर शिवाजी राजांची संपूर्ण जबाबदारी जिजाबाईंवर होती. जिजाबाईंना पहिले अपत्य झाले, त्याचे नाव आपल्या मृत दीराच्या नावाप्रमाणे संभाजी ठेवले. त्यानंतर 19 फेब्रुवारी 1630 फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 या दिवशी शिवनेरी येथे शिवाजी राजांचा जन्म झाला. शिवाजी महाराज 14 वर्षांचे असताना शहाजी राजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागीर सुपूर्द केली. अर्थातच जहागिरीची वहिवाट लावण्याची जबाबदारी जिजाबाईंवर येऊन पडली. कुशल अधिकाऱ्यांच्या समवेत जिजाबाई आणि शिवाजी पुण्यात येऊन दाखल झाले. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सततच्या स्वाऱ्यामुळे पुण्याची अवस्था अतिशय भीषण होती. अशा प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी दादोजी कोंडदेव यांच्यासोबत नेटाने पुणे शहराचा पुनर्विकास केला. स्थानिक लोकांना अभय दिले. शिवाजी महाराजांच्या शिक्षणाची जबाबदारीही पेलली. जिजाबाईंनी शिवाजीला पारतंत्र्यात सुरू झालेल्या आणि स्वातंत्र्यात संपलेल्या रामायण महाभारतातील गोष्टी सांगितल्या. सीतेचे हरण करणाऱ्या रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता, बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता, अशा अनेक प्रेरणादायी कथा शिवाजी राजांच्या मनावर रुजविल्या. जिजाबाईंनी दिलेल्या या संस्कारांमुळेच शिवाजी राजे घडले. जिजाबाईंनी नुसत्या गोष्टीच नाही सांगितल्या, तर सदरेवर शेजारी बसून राजकारणाचे धडेही दिले. शिवाजी राजांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकतानाच जिजाबाईंनी त्यांना राजनीतीही शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस दिले. शस्त्रास्त्रांच्या प्रशिक्षणावर स्वतः बारकाईने लक्षही ठेवले. शहाजी राजांची कैद व सुटका, अफजल खानाचे संकट, शिवराय आग्रा येथून सुटका अशा अनेक प्रसंगात शिवरायांना जिजाबाईंचे मार्गदर्शन लाभले. शिवराय मोठ्या मोहिमांवर असताना खुद्द जिजाबाई राज्यकारभारावर बारीक लक्ष ठेवत असत. आपल्या जहागिरीत त्या जातीने लक्ष घालत, सदरेवर बसून स्वतः तंटे सोडवत. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या प्रेरणेने शिवरायांनी कानंद, गुंजन, वेळगंड, मोसे खोऱ्यातील वीर बाजी पासलकर, झुंजारराव मारळ, तानाजी मालुसरे आदी आदी 18 पगड जातींच्या तरुण सवंगड्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाल्याचे बघून राज्याभिषेकाच्या 12 दिवसांनी 17 जून इसवी सन 1674 रोजी वयाच्या 80व्या वर्षी त्यांचे निधन झाले. रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात जिजामातांची समाधी आहे. त्यांच्या या कारकिर्दीला मानाचा मुजरा.